नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला राज्य सरकारकडून देण्यात येणारं अनुदान ठरलेल्या कामांसाठी वापरण्यात येतंय की नाही याची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील मंत्री समितीने दिलेत. तर ही ऊस शेती आणि ऊस उत्पादनांवर संशोधन करणारी संस्था असून राज्य सरकारच्या आदेशानुसार राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रति टन 1 रुपये या संस्थेला दिला जातो. मात्र आता राज्य सरकारने अनुदानाची रक्कम योग्य कारणासाठी वापरण्यात येते की नाही याची 2 महिन्यांची चौकशी करण्याचे आदेश राज्याच्या साखर आयुक्तांना दिलेत. पुण्यातील जैन बोर्डिंग सुनावणीमध्ये बिल्डरतर्फे व्यवहार कॅन्सल करण्याच्या पत्रावर ट्रस्ट सहमत असल्याची सूत्रांची माहिती आहे. या प्रकरणामुळे आमची बदनामी झाली आहे, तसेच अधिकाऱ्यांना सुद्धा काम करताना अडचणी येत असल्याचे धर्मदाय आयुक्त यांनी म्हटलंय. तर आम्ही आमच्या बाजूने हा व्यवहार रद्द करण्यासाठी तयार असल्याची माहिती विशाल गोखले यांच्या वकिलांनी धर्मदाय आयुक्तांना दिली असून ट्रस्टींच्या वतीने व्यवहार रद्द करण्यासाठी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. त्यामुळे गोखले ग्रुपने माघार घेतल्यानंतर आता ट्रस्टीही अधिकृत माघार घेणार असल्याची चर्चा आहे. पुण्याच्या जैन बोर्डिंगच्या जागेचा व्यवहार आपण रद्द करत आहोत आणि आपले 230 कोटी रुपये परत मिळावेत असा ईमेल विशाल गोखले यांनी केलाय. त्यामुळे जैन बोर्डिंगच्या ट्रस्टींना दिलेले 230 कोटी बुडणार का यासाठी धर्मदाय आयुक्तांच्या निर्णयाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर याच दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी म्हटलंय की पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या सगळ्या ट्रस्टींना बरखास्त करा आणि जैन बोर्डिंग ट्रस्टच्या विक्रीमध्ये जी 230 कोटी रुपयांची रक्कम बिल्डर करून ट्रस्टला मिळाली आहे ती रक्कम गोठविण्यात यावी अशी मागणीही रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. ऋषी बंकिमचंद्र लिखित वंदे मातरम या राष्ट्रमंत्रांच्या निर्मिती स्थितीनुसार कार्तिक शुद्ध नवमी 31 ऑक्टोबर 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. तर याच निमित्तानं वंदे मातरम गौरव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून महोत्सवाचं उद्घाटन ऋषी बंकिमचंद्र यांचे वंशज पार्थ चॅटर्जी यांच्या हस्ते होणार आहे. जैन धर्मियांच्या भावना लक्षात घेऊन आम्ही गोखले बिल्डर्सला व्यवहार रद्द करण्याची विनंती केली होती. तर याच विनंतीला मान देऊन गोखले बिल्डर्सने हा व्यवहार रद्द करण्याचा मेल केलेला असला तरी आता सध्या या संपूर्ण मालमत्तेवर गोखले बिल्डर्सचेच नाव चढलेलं आहे. तर ते नाव कमी होऊन पुन्हा HND ट्रस्टचं नाव लागत नाही, तसेच विद्यार्थ्यांचे प्रवेश पुन्हा सुरू होत नाहीत तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार असं मत माजी खासदार तथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय. राज्य दहशतवाद विरोधी पथकाने 9 ऑक्टोबर रोजी कोंढवा, वानवडी, भोसरी आदी परिसरात एकाच वेळी मोठी छापेमारी करत तब्बल 19 संशयितांची चौकशी केली आहे. तर याच प्रकरणात संबंधितांच्या घरातून महत्त्वपूर्ण कागदपत्रे, इलेक्ट्रॉनिक साहित्यही जप्त करण्यात आलंय. तर यामध्ये कोंढवा येथील जुबेर हंगेरकर या उच्च शिक्षित तरुणाच्या लॅपटॉपमध्ये बंदी घालण्यात आलेली दहशतवादी संघटना अल कायद्याशी संबंधित आक्षेपार्ह साहित्य मिळून आल्यानं त्यास अटक करण्यात आली आहे.
कोथरूड भागात एका संगणक अभियंत्याला मारहाण प्रकरणात पसार झालेला गुंड गजानन मारणे याचा जवळचा साथीदार असणारा रुपेश मारणे याला मुळशी परिसरातून आज सकाळी अटक करण्यात आली आहे. तर संगणक अभियंता तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी गुंड गजा मारणे व त्याच्या साथीदाराविरुद्ध 17 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील डायना पुंडोले ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत फेरारी रेस करणारी पहिली भारतीय महिला बनण्याच्या तयारीत आहे. ती नोव्हेंबर ते एप्रिल दरम्यान फेरारी क्लब चॅलेंज मिडल ईस्टमध्ये भाग घेणार असून Dubai, Abu Dhabi, Bahrain, Qatar आणि सौदी अरेबियामधील प्रमुख फॉर्म्युला 1 सर्किट्समध्ये फेरारी 296 चॅलेंज कार चालवणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने काल सर्व महापालिकांना जारी केलेल्या पत्रानुसार येत्या महानगरपालिका निवडणुकीत अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय आणि महिला उमेदवारांच्या जागांसाठी आरक्षण निश्चित करण्यासाठी 11 नोव्हेंबर रोजी लॉटरी काढली जाणार आहे. तर निवडणुकांसाठी योजना आखण्यासाठी आणि राजकीय पक्षांना वेगवेगळ्या प्रवर्गांसाठी राखीव जागांवर आधारित उमेदवारी निश्चित करण्यासाठी ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची असल्याचं सांगण्यात आलंय. लग्नाचा आमिष दाखवून एका घटस्फोटित महिलेशी फसवणूक व जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला वाकड पोलिसांनी दिल्लीतून अटक केली आहे. विवाहित असलेला आरोपी अविवाहित असल्याचं सांगून विवाह जुळवण्याच्या संकेतस्थळावरून खोट्या ओळखीने महिलांची फसवणूक करत असल्याचं निष्पन्न झालंय. तर आलोक अजय कुमार पुरोहित असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या बातमीचा पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.